डिजिटल मीडिया हे मुख्य प्रवाहातील माध्यम बनले आहे. गाव पातळीवरील प्रश्न समाजासमोर आणण्याचे काम डिजिटल मीडियाने केले आहे. त्यामुळे राज्य सरकारने डिजिटल धोरण जाहीर करून त्याची अंमलबजावणी करावी, असे प्रतिपादन डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी केले. इचलकरंजी येथील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमात श्री माने बोलत होते. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे आणि राजा माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार दयानंद लिपारे, प्रदेश सचिव तेजस राऊत, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री माने पुढे म्हणाले, राज्यातील प्रत्येक प्रकरणाची सुरुवात ही ग्रामीण भागातील डिजिटल मीडियामधील पत्रकारांनी सर्वप्रथम समोर आणली आहे. ग्रामीण भागापासून शहरापर्यंत भेडसावणारे प्रश्न शासनापर्यंत पोहोचवणे आणि शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचविण्याचे काम डिजिटल मीडिया करीत आहे. मात्र या माध्यमाला अद्याप सामाजिक आणि शासकीय सुसंस्कृती मिळालेली नाही. याला जबाबदार शासन आहे. या माध्यमामध्ये येणाऱ्या युवकांनी करिअर म्हणून गांभीर्याने याकडे पाहण्याची गरज आहे. फक्त डिजिटल मीडियाकडे उपजीविकेचे साधन म्हणून न बघता इतर व्यवसायाकडेही लक्ष दिले पाहिजे, तरच आपल्या कुटुंबाचे आणि आपले पोट भरेल. कुटुंब आणि व्यवसायाला न्याय दिल्यानंतर पत्रकारितेकडे युवकांनी वळावे. त्याचबरोबर खंडणी बहादर आपले क्षेत्र व्यापत आहेत का, अशी भीती वाटत असल्याची खंतही व्यक्त केली. मात्र त्यासाठी संघटना आवश्यक ती खबरदारी घेत आहे. विनायक कलढोणे यांना वेगळी जबाबदारी देऊन पुढील संघटनेच्या कामासाठी गतिमान करण्यात येईल. डिजिटल मीडिया संघटना नियमावलीचा ड्राफ्ट तयार करत असून त्याचे काम अंतिम टप्प्यात असल्याचे त्यांनी सांगितले. डिजिटल माध्यमामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांनी सामाजिक भान जपणे आवश्यक असल्याचे दयानंद लिपारे यांनी सांगितले. ज्येष्ठ छायाचित्रकार छोटू सिंग यांना जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी अध्यक्ष विनायक कलढोणे यांनी प्रास्ताविक केले, तर आभार विजय तोडकर यांनी मानले, तर सूत्रसंचालन सचिन बेलेकर यांनी केले. यावेळी मधुकर मुसळे, अभिजित पटवा, विकास चौगुले, राजू मेत्रे, निखिल भिसे, अंकुश पोळ, रसूल जमादार, संतोष काटकर, संतोष मोकाशी, शाह हुसेन मुल्ला, रोहन हेरलगे, आसिफ संजापुरे, विक्रम खांडेकर, अनवर मुल्ला, हर्षदा कांबळे, सनोफर नायकवडी, प्रभावती भिर्डीकर आदी उपस्थित होते.